सध्या निलेश सांबरे वर्सेस भारतीय जनता पार्टी असा सामना रंगलाय. खरं तर विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकरांनी जाहीरपणे निलेश सांबरे, जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि त्यांची संघटना यांच्यावर थेट आरोप केले. आरोप काय केले की जिजाऊ कंस्ट्रक्शन हे 80% खोटी बिलं काढत, त्यांचा राजकीय आश्रयाने मनमानी कारभार सुरू आहे, ते मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करताय, हे वाटेल तेवढे आणि नको ते, हे सगळे आरोप विधान परिषदेमध्ये केले गेलेले आहेत, ते पटलावर आलेले आहेत. खरं तर जेव्हा कुणावरही असे आरोप होतात तेव्हा तात्काळ ज्यांच्यावर आरोप झालेत ते स्वतः समोर येऊन त्या आरोपांची उत्तर देतात की आम्ही असा भ्रष्टाचार केलेला नाही, 80% भ्रष्टाचार झालेला नाही, आम्ही निकृष्ट दर्जाची कामं केलेली नाही, आम्ही बिलो टेंडर घेतलेलं नाही. जेवढे आरोप झालेले आहेत ते ज्यांनी केलेले आहेत त्यांना छाती ठोकपणे उत्तरं देता आली पाहिजेत. पण काय चाललंय, म्हणजे जे काही विधान परिषदेमधलं एकूण जे प्रकरण होतं ते आमच्या चॅनलवर दाखवल्यानंतर किंवा अनेकांनी त्या पोस्ट व्हायरल केल्यानंतर त्याच्या खाली ज्या कमेंट्स आहेत म्हणजे ते एवढ्या हास्यास्पद आहेत, म्हणजे MASHAL चॅनलवर ज्यांनी ते कमेंट्स केलेले आहेत ते किती बुद्धिमान आहेत, त्यांची अवकात काय आहे ते कळतंय. म्हणजे तुमच्यावर आरोप काय आहेत भ्रष्टाचाराचे, तुम्ही काय सांगताय की निलेश सांबरे हे खासदार होणार आहेत. आता ते खासदार होणार नाही होणार, ते निवडणूक लढवणार नाही लढवणार हा खूप पुढचा प्रश्न आहे. तुम्ही आत्ताच त्यांना खासदार करून टाकले. मुद्दा खासदारकीचा नाहीच आहे, मुद्दा तुम्ही भ्रष्टाचार केलाय की नाही आहे. कारण तुमच्यावर थेट आरोप विधान परिषदेमध्ये भाजपाच्या एका आमदाराने केलेले आहेत, ते आरोप मंत्र्यांनी मान्य केलेले आहेत. मंत्री म्हणतायत बांधकाम मंत्री की हे झालंय, म्हणून ते कसं खोटं आहे हे सांगितलं पाहिजे, छाती ठोकपणे बोललं पाहिजे की आम्ही हे केलेलं नाहीये. पण ते न करता कोणावर तरी राग काढला जातो. म्हणजे खरं तर हे श्रमजीवी संघटनेने काढलेलं प्रकरण होतं, त्याच्यावर हा प्रश्न विचारला गेला आणि त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्या चर्चेमध्ये या सगळ्या गोष्टी आल्या. श्रमजीवी संघटनेवर बोलण्याची यांची हिंमत नाही, तेवढी अवकातही नाही. प्रवीण दरेकरांनी जे सगळं काढलंय त्या प्रवीण दरेकरांना हे जाब विचारू शकत नाहीयेत, की ते खोटे ते ठरवू शकत नाहीयेत, आणि म्हणून ते जे सॉफ्ट टार्गेट आहेत त्यांना टार्गेट करतायत.
म्हणजे जे कोणी आपलं काही करू शकणार नाही ते करतायत. आम्ही किती मोठे समाजसेवक आहोत आणि कशी सामाजिक क्रांती केलेली आहे हेच सांगितलं जात आहे. खरं तर भ्रष्टाचाराचं उत्तर हे त्याच प्रश्नाचं त्यांनी दिलं पाहिजे. तुम्हाला कोणी विचारलेलं नाहीये की तुम्ही किती मोठी समाजसेवा केली. उलट तुम्ही समाजसेवा कशी करता, कोणत्या पैशातून करता, या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत की समाजसेवेसाठी तुम्ही पैसे आणता कुठून, या प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील. जे काही प्रवीण दरेकरांनी मांडणी केलेली आहे, विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, मंत्र्यांनी ते कबूल केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणं गरजेचं आहे. मात्र पगारी नोकर हे जे मंदभक्त आहेत ते नको त्या गोष्टी सांगून विषय भरकटवत आहेत आणि पत्रकार मंडळींना, काही सामाजिक नेत्यांना, कार्यकर्त्यांना उगीचच बदनाम करतायत. म्हणजे खरं तर ह्या प्रकरणाशी ज्यांचा सुतराम संबंध नाही त्या लोकांवर टीका करण्यामध्ये काय आशील आहे? जे विधानसभेमध्ये घडलं, विधान परिषदेमध्ये घडलं, दोन्ही सभागृहामध्ये याच्यावर चर्चा झाली. जे विधानसभेमध्ये शांताराम मोरे यांनी प्रश्न विचारला होता, मागच्या विधानसभेमध्ये सुनील भुसार आणि शांताराम मोरे यांनी हा भ्रष्टाचार बाहेर काढला होता. हे सातत्याने तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतात आणि तुम्ही किती मोठे समाजसेवक आहात हे दाखवता. आता समाजसेवा हा वेगळा पार्ट आहे आणि भ्रष्टाचार हा वेगळा पार्ट आहे. तुमच्याबद्दल सातत्याने सांगितलं जात असेल की गोरगरिबांचे पैसे, म्हणजे प्रवीण दरेकरांच्या भाषेत सांगायचं झालं तर प्रवीण दरेकर म्हणतात हा गोरगरिबांचा पैसा आहे, हा जनसामान्यांचा पैसा आहे आणि म्हणून याची SIT चौकशी झाली पाहिजे. तर ही SIT चौकशी का होऊ नये किंवा SIT चौकशी कराच, आम्ही त्याला सामोरं जाऊ हे सांगण्याची हिंमत दाखवली पाहिजे. आमच्या चॅनलवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर आमच्यावर टीका करून तुम्ही त्यातून सुटणार आहात का? ते सगळं हास्यास्पद आहे. आणि म्हणून जे आरोप झाले, ज्यांनी आरोप केले त्यांना सामोरं जा, त्यांना उत्तर द्या.